हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, भावा बहिणींना सगळ्यांना जो तुमच्या ज्योत्स्नाताईकडून शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. मी आली होती गार्डनमध्ये फिरायला. पाच चक्कर झाले आहेत मारून. आणि हे बघा, असे इकडे असे सगळे व्यायामाचे साधन लागलेले आहेत. तर सगळ्यांवर आपण व्यायाम करून झाला आहे. तिकडे पण आहेत, तिकडे पण जाऊन करून आली आहे. आणि आता बसली निवांत इथे, म्हटलं चला थोडं बोलूया सगळ्यांशी, म्हणून आता इथे व्हिडिओ बनवायला बसली. आली बघा घरून सकाळी उशीरच झाला, म्हणजे सकाळी सात वाजले होते मला घरून निघायला. घरून येताना मला सगळं आवरूनच यावं लागतं. घरून भांडी घासा, कपडे कपडे नसतात, भांडे, जेवण, स्वयंपाक, चहासुद्धा बनवून यावं लागते. झाडू पोछा करून सगळं आलेली आहे. पण आता कसं घरी गेलं की हे दोघं असतात घरी, बापलेका. घरी गेल्यावरही असा जागोजागी पसारा मांडून ठेवतात. सगळं आवरून येते तरी पण घरी गेल्यानंतरही असं इथे चहाचा कप, तिथे टावेल, तिथे पॅन्ट, तिथे हे. सोडा <laughs> सोडा बाबा, सोडा यांना, सोडून द्या मुकाट. किती करायचं, स्वतःसाठी पण वेळ काढायचा ना. जीवन हे खूप दुःखाचं आहे, सगळ्यांचंच आहे, माझंच असं नाही, सगळ्यांचं जीवन दुःखातूनच निघालं. सुख दुःख काय म्हणते त्याला, सुख थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी. सगळ्यांचंच आयुष्य आहे असं दुःखातून, पण आपल्याला सुख शोधता आलं पाहिजे ना. रडता तर सगळ्यांनाच येते, पण रडूनही हसता आलं पाहिजे ना, आहे की नाही. ज्योत्स्नाताईचं पण आयुष्य असंच आहे मित्रांनो. खूप संघर्ष करावा लागला मला इथपर्यंत यायला, आणि एवढ्या संघर्षातून मी आज तुमच्यापर्यंत पोचलेली आहे मित्रांनो. खरंच मला सपोर्ट करा. आयुष्य खूप कठीण होतं आणि पुढे आता याच्यापेक्षाही कठीण राहील. इथपर्यंत तर ठीक होतं, पण याच्या पुढेही खूप आयुष्य कठीण राहील. तर चला, जितकं हसता येईल तितकं हसायचं, खेळता येईल तितकं खेळायचं, बागडायचं, एन्जॉय कर. एन्जॉय तर होताच नाही आयुष्यात कधी, निव्वळ काम कष्ट काम कष्ट एवढंच होतं, एन्जॉय कधीच नव्हता. आत्ता तर स्वतःसाठी थोडासा वेळ काढून आपण इथपर्यंत येतोय गार्डनपर्यंत. तेही येतो ना तर घरचं सगळं आवरून यावं लागतं. असं निवांत मनमोकळेपणाने असं बसायला भेटत नाही. शंभर प्रकारच्या चिंता डोक्यात असतात. आता आपण पळतो एकटे, एकट्यालाच सगळं, म्हणजे मला एकटीलाच सगळं करावं लागतं. परिवारात आता माझ्या सासू सासरे नाही, दीर भासरे नाही, म्हणजे फॅमिलीमध्ये सगळेच आहेत, पण सपोर्टसाठी कोणीच नाही. एका हाताचं काम हे वेगळं, चार हाताचं काम हे वेगळं. हां, महिलांच्या घरात सासू राहिली तर सून स्वयंपाक करते, सासू भांडे घासते, कामं वाटल्या जातात ना. पण आता आपण एकटंच पडल्यामुळे कसं आपल्याला सगळे कामं एकटीलाच करावे लागतात. आता ज्योत्स्नाताईचं कसं आहे, घरातले सगळे कामं एकटीलाच करावे लागतात, पण ज्योत्स्नाताई घरातले सगळे कामं आवरून काम पण करते बरं का, काम पण करते, कधीच थांबत नाही ज्योत्स्नाताई. ती ह्या दुःखाला समोरं जाऊन सगळ्या गोष्टीला तोंड देणारी अशी खंबीर आहे मी. पण काय करणार, शेवटी पदरात जे पडायचं तेच पडतं, नाही का. सगळ्यांना सुख लाभते असं नाही, पण सुखी आहोत संघर्ष करून, सुखी आहोत, आनंदी आहोत, आनंद शोधत आहोत. आणि एवढ्या संघर्षातून ज्योत्स्नाताई तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता जीवनाचा आनंद घ्यायचा म्हटलं तर थोडे दिवस आपल्या आयुष्यात राहिले, नाही का. <laughs> आपल्या आठवणी म्हणून आपण ब्लॉग बनवायचे, व्हिडिओ टाकायचे, नाही काही तर आपल्या आठवणी राहतील मुलांसाठी, नाही का. म्हणून करायचं सगळं एन्जॉय म्हणून. मला लाईक करत जा, तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा. लग्नानंतरच्या जीवन संघर्षाला तुमच्या ताईला चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. खूप संघर्ष होता, खूप कठीण काळ होता आणि ह्या सगळ्या कठीण काळातून ज्योत्स्नाताई तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे मित्रांनो. बघा, लाईक करत जा, सपोर्ट करत जा, रील्स शेअर करत जा. बघा इकडे किती सारे लोक आहेत, महिला वगैरे आहेत बसलेल्या, दिसतंय का? आणि तिथे महिलांचा झुंडचा झुंड आहे मित्रांनो. आता तो कशासाठी आहे माहीत आहे का? पुरुष म्हणजे माणसं येतात, खेळतात, फिरतात, बिचारे आपले घरी जातात. तो माणसं खरंच खरंच खेळून कुदून आपल्या घरी जातात.
पण सांगायचं म्हटलं ना, ह्या महिला मोठ्या चटोऱ्या आहे. त्या नाश्तावालीला बोलवतात, चायवालीला बोलवतात, मस्त नाश्ता करतात, मस्त एकामेकीचा आज हिने दिला तर उद्या ती देते, परवा ती देते, नरवा ती देते. असा यांचा नंबरप्रमाणे दिवस येतो. महिलांचा बघा इकडे कशी गर्दी जमली आहे, दिसते का महिलांची? अशा चांगल्या मजा मारून खाऊन पिऊन घरी जातात. मस्त बढिया दहा वाजेपर्यंत बसतात तिथं गार्डनमध्ये. सकाळी येतात किती वाजता? सहा वाजता. आणि ह्या सगळ्या कोणाच्या? ड्युटीवाल्यांच्या बायका. यांच्या घरी कामवाले आहेत, कामवाली बाई येता येते, सगळे कामं करून जाते. यांना कशाचं टेन्शन आहे? आपल्या मागे टेन्शनच टेन्शन आहे. आता सगळं घरून आवरून आली, तरी पण आता घरी जाऊन पुन्हा आवरायचंच आहे, कारण सगळे झोपून होते. आता टांगा पसरवून झोपले असतील दोघंचे दोघंही. आता घरी गेलं की पुन्हा आवरायचं आहे मला यांचं चाय पाण्याचं, जेवणाचं, डब्याचं, सगळं पुन्हा मलाच आवरायचं आहे, नाही का? असं आहे.